नगरीमध्ये आगमन झालेले आहे. जुन्नर तालुक्याचे कार्यसम्राट माजी आमदार राजाभाऊ वाजे यांचं आगमन झालेलं आहे.
स्टेजवरती मंडळी जागा कर त्यांचं
त्यांचं या क्रीडा नगरीमध्ये खऱ्या अर्थानं स्वागत आहे आणि त्यांचा सत्कार या स्पर्धेचे आयोजक शिवाजीराजे फोकणे आणि गुरु हनुमान आकड्याचे वस्ताद ज्ञानेश्वरभाऊ शिंदे यांच्या तर्फे होणार आहे.
तसेच आमचे सहकारी मित्र राजूभाऊ आणि विजूभाऊ नाना नाना तुम्ही वरती जा राजूभाऊ बरोबर, त्याच्याबरोबर आपले आप्पा जा तुम्ही पण. आप्पा आपलं शिवाजीभाऊ ऐका ना, राजूभाऊ यांना सत्कार करू द्या. रा ए विजू नाना सत्कार करायचा आहे
विजय तांबे रेड कॉस्ट्युम मध्ये तयार राहा. सोनू भडांगे ब्ल्यू कॉस्ट्युम मध्ये तयार राहा.
त्यांना, पुढे घ्या, जागा द्या. ऐका ना, राजाभाऊ कुठे बसले? सत्कार शाल काही शाल तर टाकत. राजाभाऊ बद्दल काय बोलायचं ठरला, डावा असो, मौत असो, या वर्षश्राद्ध असो, या बड्डे असो, या कुस्त्या असो, सांगितलं आणि राजाभाऊ येणार नाही असं कधी झालं नाहीये. राजाभाऊ तुम्ही आल्याबद्दल उत्तर महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदच्या वतीने, आमच्या सर्व पंच कमिटीच्या वतीने तुमचे खूप खूप अभिनंदन.
बाप रे बाप, हो हो.
याच्यानंतरची येणाऱ्या कुस्ती.
यानंतर.